जुन्नर तालुक्यातील हिवरे खुर्द या गावांमध्ये शुक्रवारी 25 जुलै रोजी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास तीन बिबट्यांनी एकाच वेळी कालवड फस्त करण्याचा प्रकार घडलाय. येथील शेतकरी रबाजी मामा भोर यांच्या गोठ्यामधील जनावरांच्या गोठ्यामध्ये 2 गायी व एक कालवड बांधलेली होती. रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास तीन बिबट्यांनी गोठ्यामध्ये घुसून कालवडीला बाहेर ओढून आणले आणि गोठ्याच्या बाहेरच ही कालवड तीन बिबट्यांनी बसून खाल्ली. यावेळी शेजारी राहणारे गोरक्षनाथ माने यांना गायी ओरडल्याचा आवाज आला म्हणून त्यांनी खिडकीतून डोकावून पाहिले असता बिबटे कालवडीला खात होते. त्यांनी आरडाओरडा केला, परंतु बिबटे जागचे हलले सुद्धा नाहीत. त्यानंतर शेजारील माणसं जमा झाल्यानंतर बिबटे त्या ठिकाणावरून पळून गेलं. तोपर्यंत बिबट्यांनी पूर्ण कालवडीचा फडशा पाडला होता. जुन्नर तालुक्यातील ओझर, तेजेवाडी, शिरवली, हिवरे खुर्द या गावांमध्ये वारंवार बिबट्यांचे हल्ले होत आहेत. या ठिकाणी पिंजरा लावण्याची आवश्यकता असून वनविभागानं या ठिकाणी तात्काळ पिंजरे लावावेत अशी मागणी हिवरे खुर्दचे सरपंच लक्ष्मण वायकर यांनी केली. गोठ्यातील कालवडीचा पंचनामा करण्यासाठी वनविभागाचे कर्मचारी सोनवणे व शिंदे या ठिकाणी तात्काळ हजर झाले व कालवडीचा पंचनामा केला. यावेळेस वनक्षेत्र अधिकारी भुजबळ मॅडम यांनी असं सांगितलं की पावसाचे दिवस असल्यानं बिबट्या शेतामध्ये किंवा ऊसाच्या सरींमध्ये लपून राहत नाही, तो कोरड्या जागेकडे आश्रय घेतो. यावेळेस घराशेजारील मोकळी जागा, कांद्याच्या बराख्या, शेतातील छपरे या ठिकाणी तो आश्रय घेऊ शकतो. यामुळे शेतकऱ्यांनी शेतामध्ये गवत चारा काढण्यासाठी जात असाल तर काळजी घ्यावी. रात्रीच्या वेळेस आडोशाला किंवा अंधार असेल तर अशा ठिकाणी हिंडू नये असं सांगितलं आहे. त्याचबरोबर कालवडीचे मालक रभाजी भोर यांनी सांगितलं की या ठिकाणी नेहमीच बिबटे त्यांचे बछडे सुद्धा आढळून येतात. एका ठिकाणी तर 2 बिबटे 3 बछडे हे शिवचिदंबर मंदिराच्या परिसरात फिरत असतात. त्यामुळे रात्री प्रवास करणं, शेतातील कामं करणं धोकादायक झालंय. बिबट्या आणि त्यांच्या बछड्यांना वनविभागानं जेरबंद करण्यासाठी या परिसरात पिंजरा लावण्याची मागणी नागरिकांमधून केली जाते. यावेळी गोरक्षनाथ माने, रबाजी भोर, मंगेश येंदे, अमोल वायकर, अजय वायकर, सचिन वायकर, स्वप्नील वायकर, समीर वायकर, संदीप वायकर तसेच सरपंच लक्ष्मण वायकर हे उपस्थित होते.
ही घटना कधी घडली?
ही घटना रात्री 1 वाजता.
1 वाजता. मग त्यावेळेस तुम्ही कुठे होते?
आम्ही घरी जेवण करायला गेलो होतो.
मग तुमच्या हे केव्हा देण्यात आलं का वासरू वाघाने खाल्लेलं आहे?
मग 1-1:30 वाजता असं आमच्या लक्षात आलं, 2 वाघ होते.
2. तुम्ही स्वतः पाहिले का वाघ?
हो, पाहिले.
इथे वाघ किती दिवसापासून येतात?
हे डेलीच इथं वाघ चालूच आहेत नेहमीच.
वन विभागाने यावर काही उपाययोजना केली नाही?
हा, वन विभागाने येऊन इथं सगळी चौकशी केलीच पाहिजे त्याच्यावर.
वाघाचा हा होणारा त्रास साधारणतः तुम्हाला किती दिवसापासून होत आहे?
आता साधारणतः हे काय नेहमीच चालूच आहे त्याचं, कधी नाही असं काही नाही, नेहमीच वाघ दिसतातच. भोरवाडी फाट्याच्या तिथून खाली जाताना पण 5 वाघ आणि एक तरस हे तिथं भेटले.
आता तुमची वन विभागाकडे काय मागणी आहे?
आता वन विभाग काय मागणी आमची, भरपाई त्यांनी करून द्यावा. तुम्ही जर सगळे असे वाघ जर सोडत असले का शेतांमध्ये तर काय करायचं शेतकऱ्यांनी? हां,
किती दिवसाची कालवड होती ही साधारणतः?
ही आता 15 दिवसाची होती.
15 दिवसाची कालवड होती काय?
हो.
बरं, त्याची आता काय किंमत असेल?
आता त्याची काय किंमत माहिती चांगली काय आता टक्केवारी होती, चांगली टक्केवारीची कालवड होती ती.
म्हणजे वन विभागाकडून तुम्हाला नुकसान भरपाई भेटावी.
भेटलीच पाहिजे.
तुम्ही वन विभागाला काही संपर्क साधला का या संदर्भात?
अजून तर काहीच नाही साधला. सरपंचांना फोन केलाय, ते गावातून येत आहेत
बरं, चालतंय, ठीक.
आणि त्या बोळातून एक आला तिकडून. हां, एका या ठिकाणी बांधलं होतं इथं, हे रशीला पॅक बांधून ठेवलं होतं, ते बांधून मग त्यांनी बाहेर ओढून खाल्लं ते.
हां, म्हणजे बाहेर वळून या साईडला खाल्लेला आहे.
हा, एका साईडला ओढलं, पण त्याची काही रशी येता आलं नाही, त्यांनी इथेच खाऊन घेतलं ते.
बरं, चालतंय, ठीक.
News reporter Bhausaheb Waikar, Aaj 24 Taas, Ozar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.